ठीक आहे, सर्वात आधी माझं इंट्रोडक्शन आता तुम्ही ऐकलंच की मी ॲडव्होकेट आहे. माझी प्रॅक्टिस सिव्हिल लॉयर म्हणून आहे. मी सिव्हिल लॉयर आहे आपल्या सासवड कोर्टमध्येच. तर आज मी तुम्हाला इथे कंपनी लॉच्या विषयी माहिती सांगायला आलेले आहे की एक आपण आज तुम्ही मला असं वाटतं फर्स्टच तुम्ही ऐकत असाल कंपनी लॉ आता विषय म्हणून, का ह्याच्या आधी काही माहिती आहे? मग कसं असतं की आता मी तुम्हाला डायरेक्ट सेक्शन सांगायला चालू केले तर तुम्हाला ते काही समजणारही नाही आणि तेवढं मॅनेज पण होणार नाही. मग मी आता तुम्हाला फक्त बेसिक कंपनी लॉ म्हणजे काय ह्याची मी माहिती तुम्हाला आता सगळ्यांना सांगते की बेसिक आता तुम्ही जो सब्जेक्ट शिकायला जाणार आहात की तो कशासाठी तयार झाला, त्या कायद्याचं म्हणजे तो कायदा तयार व्हायला काय कारण होतं हे आपण बघूयात. आज आपण सेक्शन्स वगैरे नाही पाहणार आहोत की तो लॉ काय आहे, तो कशासाठी तयार झालाय आणि त्या लॉची वैशिष्ट्य काय आहे एवढं आपण आता बघूयात. की सुरुवातीला जो भारतीय कंपनी कायदा म्हणजे कंपनी लॉ हा एकोणीसशे छप्पन्न साली अस्तित्वात होता सुरुवातीला. पण त्याच्यानंतर आपल्या ह्या कायद्याच्या प्रोसिजरमध्ये कसं असतं की काही ना ह्याच्यामध्ये बदल घडवले जातात काळानुसार. तसे ते बदल घडत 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 गेले. आता सध्याच्या घडीला भारतीय कंपनी कायदा दोन हजार तेरा हा अस्तित्वात आहे. म्हणजे आपल्याला जर तुम्ही जे तुम्ही इन फ्युचर काय कुठे काम करताल किंवा काय त्याच्यामध्ये तुम्हाला जो तुम्हाला ज्याचा रेफरन्स घ्यायचा आहे तो भारतीय कंपनी कायदा दोन हजार तेरा हा लक्षात ठेवायचा की तो आता सध्या चालू आहे. त्यात अमेंडमेंट्स होत राहतात. मग जसं इन फ्युचर तुमचं शिक्षण कंप्लीट होईल तेव्हा त्या अमेंडमेंट्सनुसार साल चेंज होईल, पण सध्या दोन हजार तेरा हा चालू आहे. ओके, तर त्याची डेफिनेशन तशी बघायला गेली तर सेक्शन टू मध्ये, सेक्शन म्हणजे कलम, आपण जे म्हणतो ना कलम, कायदा कलम, त्यातले कलम्स असतात. त्याच्यामध्ये जे दोन नंबरचं कलम आहे त्याच्यामध्ये त्याची डेफिनेशन दिली आहे. मी ती मराठीमध्ये तुम्हाला सांगते की कंपनी कायद्याच्या दोन हजार तेराच्या सेक्शन टू नुसार स्थापित व नोंदणीकृत असलेली अस्तित्वात असलेली संघटना किंवा मग संयुक्त भांडवली संस्था म्हणजेच कंपनी लॉ. आता हे तुम्हाला डोक्यावरून गेलं असणार आहे की हे नक्की काय सांगितलं, पण सोप्या भाषेत मी सांगते. एक न्यायमूर्ती आहेत, न्यायमूर्ती लिंडले म्हणून. तुम्ही तरी पण मला एक सांगा की तुम्हाला काय वाटतं की कंपनी लॉ मध्ये कंपनी काय आहे, म्हणजे तुमच्यापैकी कोण सांगू शकेल की तुम्हाला आता हे फर्स्ट तुम्ही ऐकताय कंपनी लॉ, मग कंपनी म्हणजे तुमच्या डोक्यात काय आहे ते मला एक फक्त सांगा की कंपनी म्हणजे काय, कोण सांगू शकेल? जे येतंय ते सांगा, सांगा.
प्रॉफिट मिळवण्यासाठी अ, काही व्यक्ती अ, किंवा काही अ, काही व्यक्ती उद्योजक एकत्र येऊन अ, व्यवसाय करतात, त्याच कंपनी म्हणतात.
ओके, ठीक आहे, ही पण बरोबर आहे. अजून कुणाला काय सांगायचं कंपनी म्हणजे काय म्हणून?
ठीक आहे, मी सांगते आता एक मी ही डेफिनेशन सांगते, त्याच्यावरून तुम्हाला काय लक्षात येते ते बघा की न्यायमूर्ती लिंडले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार आता कंपनी आणि संयुक्त भांडवली संस्था हे एकच आहे, म्हणजे इंग्लिश शब्द त्याला कंपनी आपण यूज करतोय, पण संयुक्त भांडवली संस्था म्हणजेच कंपनी. मग संयुक्त भांडवली संस्था अथवा कंपनी म्हणजे अशी की अनेक व्यक्तींनी एकत्र एकत्र येऊन निर्माण केलेली भाग रूपाने, भाग म्हणजे शेअर्स, भाग रूपाने अशा व्यक्तींनी गोला गोळा केलेले भांडवल म्हणजेच ह्या संघटनेचे भांडवल जे व्यापारात अथवा व्यवसायात वापरले जातात, अशा संस्थेत भागरूपात गुंतवणूक करणाऱ्या व्यक्तींना सभासद किंवा भागधारक म्हणतात. अशा सभासदांनी किती भाग गुंतवलेले आहेत किंवा विकत घेतलेले आहेत ते त्या भागाच्या रकमेवरून किंवा संस्थेवरून ठरते. आता ही तुम्ही म्हणता ही डेफिनेशन नाही झाली, पण ती न्यायमूर्तींनी स्पेसिफिक लक्षात यावं म्हणून ही डेफिनेशन दिलेली आहे. कायद्यात ऑलरेडी सेक्शन टू मध्ये डेफिनेशन दिलेली आहे. म्हणजेच काय, कंपनी म्हणजे असं की दोन पेक्षा जास्त व्यक्तींनी एकत्र येऊन एक संस्था तयार केली, त्याच्यामध्ये त्यांनी शेअर्स गोळा केले आणि ते शेअर्स ते व्यापारात नफा मिळवण्यासाठी, त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी ते शेअर्सचा वापर केला जातो. ते शेअर्स जे घेतात ते सभासद किंवा मग त्याला भागधारक असं म्हणतात किंवा शेअर होल्डर. तुम्ही ऐकलं असेल शेअर मार्केट, आता जे तुमचं नुकतंच लेक्चर झालं शेअर शेअर मार्केटच्या रिलेटेड, मग ते शेअर्स काय, हेच भाग आहेत, ह्यालाच कंपनी म्हणतात की संयुक्त भांडवली संस्था, जी भांडवली संस्था आहे ह्याला कंपनी म्हणतात. म्हणजे आता कंपनी म्हणजे तुमच्या डोक्यात जे आहे ना की जे कंपनी म्हणजे काय म्हणतात फॅक्टरी कंपनी, तसं नाही. म्हणजे एक म्हणतात ना की कंपनी लॉने ना कंपनीला एक आर्टिफिशियल पर्सन म्हणूनच धरले, म्हणजे जे एका व्यक्ती म्हणून, एक आर्टिफिशियल व्यक्ती म्हणून कंपनीला पकडलं जातं. आता मला सांगा की तुम्हाला ह्यातून लक्षात आलंय का मी अजून थोडं एक्सप्लेन करू, कारण मला टीचिंगचं नाही हे होते, पण असं की काय एक्सप्लेन करू की तुम्हाला लक्षात येईल का, तुम्हाला लक्षात आलंय कंपनी म्हणजे काय? त्यातल्या त्यात थोडंफार तर आयडिया असेल की कंपनी म्हणजे तुमच्या डोक्यात जी कंपनी अशी येत असेल एखादी फॅक्टरी कंपनी, तसं नाही. कंपनी कायदाच मुळात हा तयार का केला गेला की जे ह्या असे भांडवली संस्था असतात किंवा एक अर्थी डोक्यात कंपनीच पकडा की तिच्यावर एक काय म्हणतात की प्र जे म्हणतात ना कंट्रोल राहावं, भागधारकांचे जे हक्क आहेत त्याचे त्याच्यावर कंट्रोल राहावं, कंपनी तयार कशी केली जाते, ती चालवली कशी पाहिजे, तिचं विघटन म्हणजे ती डिझॉल्व्ह कशी केली पाहिजे, ह्या संबंधीचे सगळे नियम ह्या कायद्यामध्ये दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये तुमची संचालक, इव्हन तुमचं हे इन्स्टिट्यूट आहे ह्याची सुद्धा तुम्ही एक पाहिले असेल अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव मंडळ, ह्याची सगळी माहिती कंपनी लॉ मध्ये दिलेली आहे की कुठल्या सिक्वेन्सनी कोण काय काम पाहतं.
कुणी काय करायचं, शेअर्स कसे असतात, किती शेअर्स म्हणजे घेतले पाहिजे जेव्हा आपण एखादी कंपनी तयार करतो तेव्हा, ह्याबद्दलची सगळी माहिती आणि ह्याच्या अंतर्गत येणारे सगळे विषय हे कंपनी लॉ मध्ये कव्हर केले जातात. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण सांगते, तर कंपनी तसे बरेच प्रकार आहेत, पण त्यातल्या त्यात प्रायव्हेट कंपनीज आणि पब्लिक कंपनीज असे दोन मुख्य प्रकार आहेत. तुमच्या लक्षात यावं मी जे पुढे सांगेल ते, त्यामुळे मी हे तुम्हाला उदाहरण सांगते, बरोबर. आता ज्या हे आहेत पब्लिक कंपनीज, त्याच्यामध्ये कुठले येतात? टाटा मोटर्स, रिलायन्स इंडस्ट्री आहे, ती सुद्धा एक पब्लिक कंपनी आहे. कोटक महिंद्रा ऐकलं असेल तुम्ही, कोटक महिंद्रा बँक, ती सुद्धा पब्लिकमध्येच येते. स्टेट बँक ऑफ इंडिया ही सुद्धा पब्लिक कंपनी आहे. H D F C bank सुद्धा पब्लिक कंपनी आहे. मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड ही सुद्धा पब्लिक कंपनी आहे. इंडियन ऑइल, ह्या असे भरपूर आहेत, मी भारतातले सांगते. मग ह्या ज्या पब्लिक कंपनी आहेत त्याचे जे शेअर्स असतात ना, ते सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा त्याच्यामध्ये शेअर होल्डर्स असतात ह्या पब्लिक कंपनीमध्ये, बरोबर. हे एक बेसिक आहे. आणि private company Facebook, Bajaj Finance, I C I C I Bank, Google, Infosys ह्या कंपन्या ज्या आहेत ह्या प्रायव्हेट कंपनी, ह्याचे शेअर्स कसे गोळा करायचे, भाग किती गोळा करायचे, हे सगळं त्यांची जी बॉडी असते त्यांच्यावर डिसाईड असतं. त्यात कॉमन मॅन्स असतीलच, सामान्य व्यक्ती असतीलच असं नसतं. ह्या दोन प्रकार आहेत. आता आपण कंपनी लॉची वैशिष्ट्य बघूयात की म्हणजे काय त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतात ना, ते बघूयात. अजून एक आहेत प्रोफेसर हेनली म्हणून, की त्यांनी काय डेफिनेशन दिले की a company is an artificial person created by law having separate entity with a perpetual succession. आता तुम्ही ऐकलं असेल माणसाला वारसदार असतात, माणूस मेला की त्याचं काम वारसदार बघतात. मग ह्या कंपनी लॉनी ना कंपनीला एक आर्टिफिशियल पर्सन म्हणून जागा दिलेली आहे, मग त्याचे वारस सुद्धा असतात. म्हणजे तुमची कंपनी नष्ट होत नाही, त्याचे जे मेंबर्स असतात ना त्याच्यानंतर ती वारसांद्वारे सुद्धा चालवली जाते. अशा पद्धतीने एक कंपनी म्हणून इथून पुढे डोक्यात ठेवा की ती एक व्यक्तीच आहे, आर्टिफिशियल पर्सन म्हणून कायद्याने तिला पकडलेलं आहे. ती कंपनी म्हणजे असं इंडस्ट्री, फॅक्टरी, पत्र्याचा ठोकळा वगैरे असं काही नाही, कंपनी म्हणजे एक व्यक्ती आहे, एवढं लक्षात ठेवा.